तर तिचा उत्सव काल अकरा दिवसाच्या ऋतूची झाली आणि त्या दिवशी उत्सवामध्ये महायुक्त सरकारचे प्रमुख घेतले त्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री असतील राज्याचे उपमुख्यमंत्री असतील आणि त्यांच्याबरोबर या मतदारसंघाचे आमदार नितेशी राणेसाहेब असतील यांनी जे काही परवा थोडी माहिती बसवण्याचा प्रयत्न केला की कर्ड कर्नाटकमध्ये गणेशोत्सवात गणपतीला सुद्धा अटक करण्याचं पापे कर्नाटक काँग्रेस सरकार केलं अशी जे खोटी बातमी पसरून कुठेतरी महाराष्ट्रातील जनतेची गणेश भक्तांची मन दुखण्याचे ते काय काम पाप केलं खरोखरच यामध्ये आम्ही तालुका काँग्रेस असेल किंवा जिल्हा पूर्ण जिल्ह्यावर असेल की प्रत्येक ठिकाणी आम्ही त्या त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला निवेदन देऊ की ही बातमी खोटी आहे आणि या करून आजतक चॅनल असेल या आजतक चॅनलने या बातमीचं खरं खोट सिद्ध करू त्या ठिकाणी सिद्ध केलं की जे फोटो आले ते व्ह्यू व्हायचे ते पुरेसा मागे आंदोलनाचे विचार होते असं बातमी म्हणजे असत कसं ती बातमी आज तर प्रसारित केली आणि असं असं पुरावे देऊन सुद्धा त्यांच्यावर कोणतीही कारवाई त्या ठिकाणी झाली नाही आणि या कारवाई होण्यासाठी आम्ही पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात सर्व पोलीस निरीक्षक असतील तालुक्याचे पोलीस यांना निवेदन दिलंय की संबंधितांवर त्या ठिकाणी तुम्ही योग्य ती कारवाई करू जी काही गणेश भक्तांची किंवा कोकणवासियांचा जो काही दिवाळीचा विषय आहे तो किंवा महाराष्ट्रात दिवाळीचा विषय आहे आणि हे जे काही सरकार गेले काही दिवस जाती जाती धर्मधर्मात तेल निर्माण करण्याचं काम करत आहे कुठेतरी महाराष्ट्र अस्थिर ठेवायचा आणि त्याच्यासाठी सत्तेचा वापर करायचा हेच चलू त्यांनी याची स्पर्धा महायुद्ध सरकारने लावली आहे आणि यामध्ये हे प्रमुख भाजपचे असतील सेनेचे असतील हे नेते आघाडीवर आहेत यामध्ये पुन्हा त्यांनी मी की मुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील आणि त्यांच्याबरोबर आमचे म्हणजे आपले या मतदारसंघातील आमदार नितेशजी राणेसुद्धा असतील खरोखर कर यांना एक आम्ही काँग्रेसच्या वतीनं विनंती करतो की सत्ता ही येत जात असते पण कुठेतरी धार्मिक किंवा जातीमध्ये जातीचा वापर करून महाराष्ट्र अस्थिर ठेवायचा कुठेतरी नवयुवकांची डोकी डोकी भडकवायचं काम हे तुम्ही करताय हे पाप गणपती सुद्धा तुम्हाला माफ करणार नाही एवढंच या ठिकाणी सांगतो कारण हा गणेश गणेश चतुर्थी हा उत्सव किंवा गणपती गणराया हे हिंदू धर्मात एक वेगळं गणपतीला वेगळं स्थान आहे आणि असं असताना सुद्धा तुम्ही काही याचा राजकीय वापर करून घेत आहे हे कुठेतरी आमच्यासारख्या किंवा सर्वसामान्य जे काही गणेश भक्त आहेत त्यांना हा तुमचा प्रकार पूर्णतः मला विरोधात झालेला आहे आणि कुठेतरी चिडच तुमच्या विरोधात सर्वसामान्य जनतेमध्ये निर्माण झाले आहे आणि याचाच एक भाग म्हणून आज आम्ही आम्ही पुन्हा एकदा या तुमच्या पत्रकारांच्या माध्यमातून तुम, आणि पोलीस निरीक्षक असतील किंवा प्रशासक असेल त्यांना विनंती करतोय की तुम्ही त्यांच्यावर योग्य ती कारवाई करा थोडंच या ठिकाणी या ठिकाणी आम्ही सांगतो आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा यूट्यूब चॅनल